नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षकांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांना नेतृत्व करायचं आहे त्यांच्यासाठी एक नवीन आणि मोठी संधी चालून आली आहे. ती संधी आहे केंद्र प्रमुख पदाची आणि त्याची अर्ज प्रक्रिया आता सुरू झाली आहे. चला याबद्दल आणखी जाणून घेऊया. ही फक्त एक घोषणा नाहीये, तर शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांच्या करिअरला एक नवीन दिशा देणारी एक मोठी संधी ठरू शकते. ही केवळ एक नोकरी नाहीये, तर व्यावसायिक आयुष्यातली एक मोठी उडी घेण्याची संधी आहे. हो, ही बातमी शंभर टक्के खरी आहे. ज्या गोष्टीची सगळेजण आतुरतेने वाट बघत होते ती घोषणा आता झालीय. नवीन केंद्रप्रमुख पदासाठीची अर्ज प्रक्रिया अखेर अधिकृतपणे सुरू झाली आहे. पण अनेकांना प्रश्न पडला असेल की हे केंद्रप्रमुख पद म्हणजे नेमकं काय? बघा, हे काही फक्त एक प्रशासकीय पद नाहीये. केंद्रप्रमुख म्हणून शिक्षण व्यवस्थेच्या विकासात थेट योगदान देण्याची, नवनवीन कल्पना राबवण्याची आणि अनेक शाळांना दिशा देण्याची ही एक मोठी जबाबदारी आणि तेवढीच मोठी संधी आहे. तर हेच ते पद आहे ज्यासाठी आता अर्ज मागवण्यात येत आहेत. जे शिक्षक, जे मंडळी वर्गाच्या चार भिंतींच्या पलीकडे जाऊन शिक्षण व्यवस्थेवर एक सकारात्मक परिणाम घडवू इच्छितात, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. ओके, तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अर्ज करायचा कसा? तर ही प्रक्रिया खूपच सोपी ठेवलेली आहे, म्हणजे जास्तीत जास्त पात्र उमेदवार सहज अर्ज करू शकतील. ही प्रक्रिया अगदी दोन सोप्या स्टेप्समध्ये आहे. पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला अधिकृत लिंकवर जायचंय आणि दुसरी स्टेप म्हणजे तिथे दिलेली सगळी माहिती, सगळे तपशील व्यवस्थित भरायचेत. बस, इतकंच. आणि ही आहे ती अधिकृत लिंक जी तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसतीये. ही लिंक व्यवस्थित कुठेतरी लिहून घ्या किंवा सेव्ह करून ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज करण्यासाठी फक्त आणि फक्त ह्याच लिंकचा वापर करायचा आहे. कोणत्याही दुसऱ्या बनावट लिंकवर विश्वास ठेवू नका. चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले महत्त्वाचे मुद्दे एकदा पटकन बघूया, म्हणजे सगळं व्यवस्थित लक्षात राहील. तर मुख्य तीन गोष्टी आहेत. एक, केंद्रप्रमुख पदासाठी अर्ज सुरू झाले आहेत. दोन, अर्ज करण्यासाठीची अधिकृत लिंक उपलब्ध आहे. आणि तीन, आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही करिअरसाठी एक खूप मोठी संधी आहे.